तालात वाजवेली होय रश्मी, तालात वाजवली का? काही म्हणेना नाही कोणी काही मध्ये म्हणा राधा कृष्ण म्हणा तिकडे माहिती.
राधा कृष्ण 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 राधा कृष्ण. चला. राधा कृष्ण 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 राधा कृष्ण. सांगू नका, सांगायचं नाही. राधा कृष्ण राधा कृष्ण राधा. अरे बसून घ्या कोणीतरी. राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा. सांगू नका बरं का, सांगू नका कोणाला. राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण. हर हर हर. राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा. अरे हर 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 हर. राधा कृष्ण.
बस बस बस.
बस बस बस.
काय मारल्याशिवाय मजा नाही. ही आता हाच खेळ पोरींचा होईल, मोठ्या पोरींचा बरं का.
चला टाळ्या वाजवा सर्व मुलांसाठी, टाळ्या वाजवा, टाळ्या.
टाळ्या वाजवा एकदा. चला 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 चला, बसा लवकर सगळ्या.
चला
हा बसा लवकर, पोरं बाहेर या.
चला चला पटकन चला.
चला चला लवकर, वेळ आपल्याला कमी आहे.
सर्व मुलांनी साईडला बसा, साईडला खाली बसा, खाली बसा, खाली.
लय बारीक नका बसू. टाळ वाजवा.
पळता आलं पाहिजे बरं का, बसा.
ऐका, कोणी कोणाला सांगायचं ध्यानात ठेवा. काय काय करायचं? हा राधा कृष्ण
गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण.
हरी राधा
कोणी कोणाला सांगायचं नाही.
हरी.
राधा कृष्ण राधा कृष्ण राधा
मी आलो बर का.
राधा कृष्ण राधा कृष्ण. पाठीमागे कोणी बघायचं नाही. राधा कृष्ण राधा कृष्ण. सगळ्यांनी टाळी वाजवा, टाळी.
राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण. सांगायचं नाही, सांगायचं नाही. राधा कृष्ण राधा कृष्ण. चला चला. राधा कृष्ण राधा कृष्ण. सांगायचं नाही, सांगायचं नाही. पाठीमागे बघू नका. राधा कृष्ण. पळा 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 पळा. राधा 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 राधा. अरे बसून घ्या, कोणीतरी बसून घ्या. राधा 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 कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण. हा ना हा ना हा ना. हा. राधा कृष्ण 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 राधा कृष्ण. पळा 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 पळा. राधा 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 कृष्ण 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 राधा कृष्ण. राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा गोपाल. पळा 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 पळा. राधा कृष्ण राधा कृष्ण. सांगायचं नाही, सांगायचं नाही. राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा पळा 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 पळा. राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल राधा कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण. चला टाळी वाजवा, टाळी वाजवा, सगळ्यांनी टाळी वाजवा. राधा कृष्ण राधा कृष्ण. पळा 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 पळा. राधा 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 कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण. हे साईडला खाली बसा तुम्ही, खाली बसा, खाली बसा. राधा कृष्ण खाली बसा. राधा कृष्ण राधा कृष्ण
राधा कृष्ण राधा खाली वाकायचं.
कृष्ण. धरा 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 धरा.
राधा कृष्ण राधा कृष्ण असं. हा खाली वाक, खाली वाक, खाली वाक. राधा कृष्ण राधा कृष्ण सांगायचं नाही रे कोणाला.
राधा कृष्ण
राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण.
राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण. पळा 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 पळा.
हे इकडे ये, हे बाळा माझ्याकडे दे, माझ्याकडे दे. एकदा
थांबा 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 थांबा.
एकदा मी टाकून बघतो बर का, कोणी सांगू नका. राधा कृष्ण.
सांगू नका एकामेकाला कोणी, पाठीमागे बघायचं नाही. हा चला. राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण. सांगू नका, सांगू नका, सांगायचं नाही, पाठीमागे बघायचं नाही. हा पळा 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 पळा. राधा. <laughs> टाळे वाजवा, टाळे वाजवा, टाळे वाजवा. राधा कृष्ण पाठीमागे बघू नका, सांगू नका. बघितलं बघितलं, चला चला, पळा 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 पळा. राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा बा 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 बा.
गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण
पाठीला हात लावून टाकतात कसं काय कळत?
राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण.
राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण.
महाराजांना म्हणा नीट सांगा, एकदा समजून सांगा म्हणा.
बस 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 बस.
बस बस बस.
जोरात टाळ्या वाजवा, जोरात.
टाळ्या वाजवा. महिलांचं घ्यायचं का एकदा? हा, एकदा महिला उठा आता, सगळ्या बाजूला व्हा.
एकदा एकदा एकदा.
एक लास्ट आता एवढा
चला महिलांनी उठायचे, चला चला पटकन,
काय नाही. चला महिलांनी चला लवकर. नाही नाही, आज फक्त एवढंच. चला महिला मंडळी
चला लवकर बसून घ्या. चला बसा बसा पटकन.
बसा लवकर. चला चौगुले ताई चला. गाणं घ्यायचं का? एक गाणं होणार याच्यानंतर, एक घ्यायचं ना. चला लवकर. हरी राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा. आता पहिल्यांदा मी घेणार बरं का मामाच पत्र.
बघू आता पत्र कुठं कुठं पडतंय. चला. राधा कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण. चला टाळी वाजवा, टाळी टाळी. सांगायचं नाही कुणी, हा कोणी कोणाला सांगायचं नाही. राधा कृष्ण राधा कृष्ण. पाठीमागे बघायचं नाही, नाही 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 बघायचं नाही. बघा पत्र सापडलं, पळा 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 पळा. राधा कृष्ण राधा कृष्ण हा, आता कुठे पडतंय बघू पत्र. चला, बघू नका पाठीमागे, चला.
राधा कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण
टाळी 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 वाजवा. राधा कृष्ण गोपाल, राधा कृष्ण राधा कृष्ण. बघायचं नाही. राधा कृष्ण राधा कृष्ण.
गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण
पळा पळा पळा. राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा.
गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण.
पळा पळा पळा. टाळी टाळी वाजवा, टाळी वाजवा. राधा कृष्ण. कळलं नाही पाहिजे, कळलं नाही पाहिजे.
गोपाल कृष्ण
सावकाश, पाठीमागे बघू नका.
राधा कृष्ण
पत्र पडणार आहे, लक्ष ठेवा. पळा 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 पळा, धरा धरा धरा. बापरे, पळा पळा पळा, धरा. अरे राम. राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण.
गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण
पळा पळा पळा. एकदम जवळ नका टाकू, थोडं अंतर घेऊन टाका, म्हणजे कळणार नाही. राधा कृष्ण राधा कृष्ण
गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण
राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण.
गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण.
पत्र पडलंय, पत्र पत्र पडलेलंय. पत्र गेलं कुठं? पत्र बघा कुठं तरी पडलंय. पत्र पत्र. पळा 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 पळा. राधा कृष्ण. बस. चला, सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या वाजवा.
ऐका, आजचा कार्यक्रम संपलेला आहे. फार सुंदर, सर्वांनी अगदी मन प्रसन्न असा आनंद घेतलेला आहे. सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आज सगळेच कार्यक्रम आज आपण.